श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, अमावस्या तिथीला पितरांची पूजा, स्नान, दान केल्याने तसेच भगवान भोलेनाथ आणि पूर्वज यांची सुद्धा सेवा केल्याने आपल्याला आशीर्वाद मिळतो. तर मार्च महिन्यात अमावस्या कधी आहे? तर अमावस्या या दोन आलेल्या आहेत. एक 9 तारीख म्हणजेच शनिवारी आणि 10 तारखेला सुद्धा अमावस्या आहे. तर नेमकी अमावस्या तिथी ही कोणत्या दिवशी आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. तर बघा, एका वर्षात अमावस्या या 12 येत असतात. तर मार्च महिन्यात रविवारी 10 तारखेला अमावस्या असून या दिवशी तीर्थस्नानी पवित्र स्नान करणे, दान धर्म करणे आणि तर्पण अर्पण करून श्राद्ध केल्यास पितरांची व देवांची आपल्यावर कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर बघा, या दिवशी स्नान आणि दान केल्याने तसेच या दिवशी कालसर्प व पितृदोष असल्यास यांच्या निवारणासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत चांगली तिथी मानली जाते. या दिवशी आपल्या पितरांच्या मुक्ततेसाठी, त्यांच्या पितृदोषातून आपल्याला सुटका मिळवण्यासाठी अमावस्या तिथी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर यावर्षी 10 मार्च 2024 रोजी येणारी अमावस्या ही माघी अमावस्या आहे. तर ही माघ महिन्याची अमावस्या तिथी 9 मार्च 2024 रोजी संध्याकाळी 6:17 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 10 मार्च रोजी दुपारी 2:29 समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार 10 मार्च 2024 रोजी फाल्गुन अमावस्या साजरी केली जाणार आहे. तर बघा, या दिवशी स्नान आणि दानाचा शुभ मुहूर्त हा पहाटे 4:49 ते 5:58 असणार आहे आणि अभिजित मुहूर्त हा 12:08 ते 1:55 असणार आहे. तर बघा, माघ महिन्याच्या अमावस्या तिथीला लवकर पहाटे उठून स्नान करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असल्यास पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. आंघोळीनंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करावे व सूर्यदेवांना जल अर्पण करून विष्णू यांची पूजा करावी. त्याचबरोबर बघा, व्यक्तीच्या जीवनात पितरांचा आशीर्वाद असणे खूप महत्त्वाचे असते. कुंडलीत पितृदोष असेल तर जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी निर्माण होतात. यामुळे कुटुंबात कलह, आर्थिक समस्या, प्रगतीत अडथळा यासारख्या समस्या निर्माण होतात. पितृदोषाच्या या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी माघ अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. तसेच दुधापासून बनवलेल्या मिठाई अर्पण करा. त्यानंतर झाडाभोवती 11 वेळा प्रदक्षिणा घालावा. अशा केल्याने आपल्याला पितृदोषांपासून मुक्तता मिळते असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प दोष असेल तर अमावस्या तिथीला स्नान आणि दान करून चांदीच्या नागाच्या जोडीला पांढऱ्या रंगाची फुले अर्पण करावी. त्यानंतर ही जोडी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावी. असे केल्याने कालदोषापासून मुक्तता मिळते. अमावस्येच्या दिवशी गरजूंना अवश्य दान करावे आणि मुंग्यांना पीठ खाऊ घालणे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते.
त्याचबरोबर बघा, या माघ अमावस्येच्या दिवशी भगवान शिव यांची पूजा करावी. शिव सहस्त्रनाम किंवा शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा नियमित जप करावा. असे केल्याने शनीच्या प्रकोपाची भीती दूर होते आणि आपल्या आयुष्यामधील सर्व अडथळे दूर होतात. याशिवाय आपले पितरही आपल्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी दानधर्म करण्याचे खूप महत्त्व आहे. या दिवशी गरीब लोकांना अन्न दान करणे तसेच पैसे दान करणे हे सुद्धा खूप चांगले मानले गेले आहे. तर बघा, अशा प्रकारे जर अमावस्येच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर जर आपल्या जीवनात खूप अडचणी आहेत, आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर नक्कीच या अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये कालसर्प व पितृदोष यासारखी दोष असतील तर नक्कीच अमावस्येच्या दिवशी त्या व्यक्तींनी हे उपाय अवश्य करायला हवेत. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी जर आपल्या घरात खूप कलह, भांडणे किंवा व्यक्ती आजारी पडत असतील तरी अमावस्येच्या दिवशी उपाय केल्याने नक्कीच त्यामध्ये फरक दिसून येईल. त्याचबरोबर जर आपल्या घरातील आपल्याला वास्तुदोष काढायचा असेल किंवा घरातील नकारात्मकता दूर करायची असेल तर यासाठीही आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर ते उपाय आपण या अमावस्येच्या दिवशी केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदते. तर बघा, अशा प्रकारे जर या अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या घरातील वातावरणामध्ये बदल घडतो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा नकारात्मक गोष्टी बाहेर निघून आपल्या घरात किंवा आपल्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडू लागतात. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला फरक जर. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.